तर आज आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने तुम्ही Ompay5x वर PRX बनून घर बसल्या पैसे कमवू शकता. तर PRXचा अर्थ आहे परफॉर्मन्स एक्झिक्युटिव्ह आणि हे अकाउंट ओपन केल्यावर तुम्हाला Ompay5x वेबसाईटवरील प्रोडक्ट्स सेल करायचे असतात. तुम्हाला हे प्रोडक्ट्स तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करायचे असतात आणि जेव्हा तुमचे नातेवाईक किंवा मित्रमैत्रीण तुमच्या कुपन कोडचा वापर करून हे प्रोडक्ट्स विकत घेतील, तेव्हा मग तुम्हाला त्या बदल्यात 10%चं कमिशन भेटेल. म्हणजे की समजा ही एक बॅग आहे आणि ही बॅग आहे 2554 रुपयाची, तर कोणीही तुमचा कुपन कोडचा वापर करून ही 2554 रुपयाची बॅग विकत घेतली तर त्यावर तुम्हाला एक 254 रुपयाचं कमिशन भेटणार आहे. आणि ह्या कमिशनमध्ये टॅक्सेस वगैरे देखील असतात, त्यामुळे कमिशनची जी किंमत आहे ती थोडीफार वर खाली होते, पण जवळपास कमिशन रेट तुमचा हा 10% असतो. आता हे एक उदाहरण आहे सेल्स डॅशबोर्डचं. तुम्हाला अशा पद्धतीचं एक डॅशबोर्ड भेटतं जेव्हा तुम्ही एक PRX account open करता आणि ते अकाउंट ओपन कसं करायचं ही प्रोसेस आपण आता पाहणार आहोत. तर या सेल्स डॅशबोर्डमध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतं की किती लोकांनी तुमच्या कुपन कोडचा वापर केला आहे. तर इकडे दाखवते की 320 लोकांनी या कुपन कोडचा वापर केला आहे, तर त्यावर तुम्हाला एक 10%चं कमिशन मिळालं आहे. मग जे टोटल ऑर्डर झालेले आहेत इकडे दाखवते की 4,78,000 रुपयाचे टोटल ऑर्डर झालेत आणि यावर जे कमिशन भेटले ते आहे 47,000 रुपयाचं, म्हणजे की जवळपास एक 10%चं कमिशन या व्यक्तीला भेटलेलं आहे. हे फक्त एक उदाहरण आहे की अशा पद्धतीचं तुम्हाला सेल्स डॅशबोर्ड बघायला मिळतं, ज्यामध्ये तुम्हाला सगळे अंक बघायला मिळतात. आता कशा पद्धतीने तुम्ही हे प्रोडक्ट सेल करू शकता? तर जेव्हा तुम्ही तुमचं अकाउंट ओपन करता तर त्यावेळेस तुम्हाला एक कुपन कोड तयार करायचा असतो आणि हे कुपन कोड तुम्हाला सोशल मीडियावरून जसं की यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा व्हॉट्सॲपद्वारे आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना हे कुपन कोड शेअर करायचं असतं. म्हणजे की जेव्हा ते लोक Ompay5x वरून कोणता प्रोडक्ट विकत घेतील तेव्हा ते तुमचा कुपन कोड यूज करतील आणि मग आम्हाला आमच्या सिस्टममध्ये समजेल की तुमचा कुपन कोड या व्यक्तीने वापरला आहे आणि मग त्यावरून तुम्हाला कमिशन मिळेल एक 10%चं. तुमच्याकडे दोन ऑप्शन असतात. एक तर तुम्हाला तुमची एक लिंक भेटते, ती लिंक जर तुम्ही शेअर केली कोणालाही आणि त्या लिंकवरून कोणीही एखादा प्रोडक्ट विकत घेतला तर डायरेक्ट ते तुम्हाला त्यावर एक 10% कमिशन भेटतं. किंवा दुसरी पद्धत असते की तुमचा जो कस्टमर आहे तो तुम्ही दिलेला एक कुपन कोड अप्लाय करेल. आता प्रश्न हा आहे की कोणताही कस्टमर तुम्ही दिलेला कुपन कोड का अप्लाय करेल? तर याचं उदाहरण तुम्ही समोर पाहू शकता. समोर एका कस्टमरनी 3 वस्तू घेतलेल्या आहेत ज्याची टोटल किंमत झालेली आहे 3104 रुपये. पण जेव्हा तो व्यक्ती तुमचा कुपन कोड अप्लाय करतो तर त्याला देखील 10% डिस्काउंट भेटतो त्याच्या टोटल ऑर्डरवरती.
आणि त्याला देखील 10% डिस्काउंट मिळणार आहे, त्यासाठी तो तुमचा कुपन कोड यूज करतो. आणि मग आता या ऑर्डरची किंमत झाली आहे 2793 रुपये. तर या कस्टमरला एक डिस्काउंट भेटलेला आहे 10%चा. अशा पद्धतीने तुमच्या कस्टमरला देखील तुमचा कुपन कोड वापरल्याचा फायदा आहे की त्याला एक 10%चा डिस्काउंट भेटतोय आणि तुम्हाला असा फायदा आहे की तुम्हाला 10%चं कमिशन देखील भेटणार आहे. तर अशा पद्धतीने तुमची या Ompay5xमधून PRX account open करून कमाई होणार आहे. तर आता PRXचं जे अकाउंट आहे ते कशा पद्धतीने ओपन करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये ही माहिती आपण पाहिली की कशा पद्धतीने तुम्ही Ompay5xवर PRXचा अकाउंट ओपन करून घर बसल्या पैसे कमवू शकता.